महापुरुषांबद्दल अवमानकारक शब्द वापरून इंद्रजीत सावंतांना धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. ऑडिओ कॉल व्हायरल झाल्यानंतर प्रशांत कोरटकरच्या अलिशान राहणीमानाची चर्चा होऊ लागली होती. फेसबुकवर प्रशांत कोरटकरने शेअर केलेले अनेक फोटो सुद्धा समोर आले होते. यावेळीच कोरटकरचा रोल्स रॉईस या अलिशान महागड्या गाडीतला एक व्हिडिओ सुद्धा प्रचंड व्हायरल झाला होता. प्रशांत कोरटकरकडे एवढी महागडी गाडी आली कुठून, हा प्रश्न यानंतर उपस्थित केला गेला. या गाडीचं गूढ अखेर उलगडलं असून पिंपरी चिंचवडच्या एका बड्या बिल्डरची म्हणजेच तुषार कलाटे नावाच्या व्यक्तीची ही गाडी असल्याचं आता समोर आलंय. ही गाडी कोरटकरकडे नेमकी आली कशी, यावर तुषार कलाटे काय म्हणाले ते पाहूयात.
साधारणतः तो व्हिडिओ 3-4 महिन्यापूर्वीचा आहे. गाडी आपल्याच मालकीची आहे. ती आपण BMW फायनान्सकडनं 2017ला गाडी घेतलेली आहे. त्याच्यानंतर 2018ला त्याची CIDची इन्क्वायरी पण झाली होती. CIDच्या इन्क्वायरीत त्याला सगळे डॉक्युमेंट वगैरे आपण सगळं सबमिट केलेलं आहे. त्याच्यामध्ये काहीही बेकायदेशीर नाही, सगळं कायदेशीर केलेलं आहे. आणि कोरटकरचा आमचा लांब लांबपर्यंत काही संबंध नाही आहे. कोरटकरनी फक्त एक चक्कर एक कॉमन मित्राबरोबर तो माझ्या तिथं आला होता आणि एक चक्कर मला द्या, मला एक मी फोटो एक काढू का, पत्रकार असल्यामुळे मी म्हटलं काढ, काय आम्हाला अडचण नाही. आणि ते 3-4 महिन्यापूर्वी हा प्रकार सगळा घडलेला आहे. आणि तो आता माझी ना बदनामीचा आता प्रयत्न चालू आहे सगळा. ह्याच्याशी माझा काही कोरटकरशी काही लांब लांबपर्यंत संबंध नाही. त्याच्यानंतर काही कॉन्टॅक्ट नाही आमचा.
आता या संदर्भात पोलिसांनी काही आपली इन्क्वायरी केली होती का किंवा काय पोलिसांना आपण
आता सध्या या इन्क्वायरी काय केली नाही, आणि केली तर मी त्याला सामोरे जाईल. माझं कॉपरेशन पोलिसांना 100% राहील.
कोरटकरनी जे वक्तव्य केलं होतं त्याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
मी त्याच्यावर तीव्र नाराजी आहे माझी. अशा प्रवृत्तीच्या लोकांना, शिवाजी महाराज आमचं दैवत आहे, शिवाजी महाराज आमचं श्रद्धास्थान आहे, अशा व्यक्तीने असं बोलणं एकदम रॉंग आहे. याचा तीव्र निषेध करतो मी, निषेध करतो मी तीव्र शब्दात. अशी प्रवृत्ती महाराष्ट्रात झाली नाही पाहिजे, ह्या मताचा मी पण आहे.